सडन की सडन कसलं भारी दिसतंय ना हे बघ, ब्राईट वाईट.
चलो चले प्ले बटन लेने के लिए. प्ले चलो डिंचकडी.
बघ.
हाय गाईज, आता आम्ही चाललो आहे प्ले बटन घ्यायला. चलो चले.
पुढून आहे का? आमचं प्ले बटन आलेलं आहे, आता ते रिसीव्ह करायसाठी चाललोय आम्ही.
ये
Silver play
हा, सिल्वर प्ले बटन.
ये
ये रस्त्यात कोणीच नाही.
हळूहळू.
असं वरती
100K subscribers.
100K subscribe
जास्त झाल्या.
जास्त झाले, जास्त. आमचं पार्सल आलेलं आहे, ते रिसीव्ह करण्यासाठी जातोय आता आम्ही. आणि आताच त्यांचा फोन आला होता.
खूप वर्षाची मेहनत लागली.
किती 2 वर्ष झाले ना?
3 वर्ष, 3 वर्ष लागले तुम्हाला. 3 वर्षापासून वाट बघत होते. फायनली आपल्याला आपलं सिल्वर प्ले बटन अवॉर्ड भेटलेलं आहे. कैऱ्या भारी लागल्या रे. आता आम्ही दोघं तीन चार जण आहे, त्यामुळे रिक्षाने जाणार आहे.
वा.
तीनच जण.
हा, 3 जण, त्यामुळे रिक्षाने जाणार आहे. नाही तर स्कूटी आहे आमच्याकडे, पण रिस्क नको, त्यामुळे मग रिक्षाने.
नो रिस्क.
स्कूटी जरा जास्त चांगली आहे.
<laughs> आमची स्कूटी जरा जास्त चांगली आहे, ब्रेक नाही आहे त्याचे चांगले, त्यामुळे.
मध्ये मध्ये बंद पडते.
ऊन पण खूप आहे.
सडन की सडन म्हणजे
सडनली सडनली फायनल.
मदर गँग.
हॅलो गाईज, इथं लय ऊन आहे, तुम्ही बघू शकता. हे काय इथं लय ऊन आहे, इथं लय ऊन आहे आता. हे बघा, तुम्हाला दाखवतो ऊन. आता उन्हाळा तर चालूच झालेला आहे. आणि
मम्मी आहे आपली.
ही मम्मी आहे बघा, चालली आहे फोनवरती बोलत.
बोट दाखव ना.
हे बघा ही समोर. तर चला
आपण पट पळू.
चलो भागो.
जातो मम्मी सोबत, मी व्हिडिओ काढतो.
हे बघा ही माझी मम्मी.
बोल ना काहीतरी.
चल पटकन, उशीर होतोय. नंतर एडिट करेल मी ते. चल.
सडन की सडन.
साहेब पण आले अवॉर्ड घ्यायला, म्हणजे ते पण आले होते. ते म्हणले ॲक्च्युली मी जातो आधी, पण त्यांच्या आधीच आम्हीच जाऊन पोहोचलो आणि ते नंतर आले. त्यांना थोडंसं लेट झालं यायला. ज्यावेळेस मला कॉल आला ना त्यावेळेला मी कॉल नाही आला ॲक्च्युली, मेसेज आला त्यांचा की तुमचं पार्सल आलेलं आहे म्हणून. आणि मला खरंच ना असं हे झालं, म्हटलं एवढ्या लवकर कसं काय, कारण की त्यात ना पण खूप अडचणी निर्माण झाल्या होत्या. एक वेळेस अशी होती की त्यांनी अपेक्षा सोडून दिली होती की आपल्याला भेटणार की नाही. ते म्हणले गेलं आता, आपल्याला काही मिळणार नाही आपलं बटन, कारण की तिथे अडचणीच तशा निर्माण होत होत्या. ह्याच्यात ना भरपूर काही सेटिंग्स असतात, त्या सगळ्या सेटिंग म्हणजे ती प्रोसेस तुम्हाला पूर्ण करावी लागते. आणि माझ्या याच्यामध्ये यूट्यूब चॅनलमध्ये खूप अडचणी निर्माण होतात, खूप म्हणजे अपेक्षेपेक्षा बाहेर अडचणी निर्माण होत आहेत. पण असं त्या अडचणींना पार करत करत मी इथपर्यंत पोचले. मला खरंच अपेक्षा नव्हती की माझे इतक्या लवकर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. मला अपेक्षा फक्त पेमेंटची होती. म्हटलं मला माझ्या मेहनतीचं फळ मिळालं पाहिजे. मी जे व्हिडिओ बनवते, आता तुम्हालाही माहिती आहे की यूट्यूबवरती खूप छान प्रमाणे अर्निंग होते, तर त्यासाठी मी म्हटलं चला एक इन्कम सोर्स आपल्याला चालू होईल म्हणून मग मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि आहेत बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या मी नाही शेअर करू शकत, पण खरंच खूप आनंद होतो आहे आणि thank you so much इथपर्यंत पोहोचले, म्हणजे अपेक्षा नव्हती मला. आणि <laughs> दादा आले, ते बाहेर गेले होते, आम्ही वाट बघत होतो त्यांची, कधी येतात कधी येतात कधी येतात. ते म्हणले थांबा ताई मी आलो. मी आतापर्यंत फक्त ह्याच्यामध्ये बघत होते ना, मोबाईलवरती बघत होते की असं सिल्वर बटन असतं, असं सिल्वर बटन असतं, पण पहिल्यांदा ते आपल्याला भेटतंय म्हटल्यावरती याचा आनंदच वेगळा ना. तर ते बाहेर गेले, आम्ही वाट बघत होतो त्यांची, म्हटलं या लवकर. आणि कसं असतं, इन्क्वायरीसाठी फोन येत असतात, तर त्यांनी म्हणजे माझ्या मोबाईलवर सतत कंटिन्युअसली इन्क्वायरीसाठी, मशीनच्या इन्क्वायरीसाठी फोन चालू असतात. तर म्हटलं अशा याच्यामध्ये जर त्यांनी फोन केला आणि रिसीव्ह नाही झाला तर हे एक खूप मोठं टेन्शन होतं मला. पण स्वामींचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला मेसेज केला, टेक्स्ट मेसेज केला की तुमचं पार्सल रिसीव्ह झालं आहे म्हणून प्लीज कॉल. आणि मग मी त्यांना कॉल केला तर ते म्हणले की मी इथे इथं आलेलो आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता का, ॲक्च्युली तुमचा जो ॲड्रेस आहे तो मला मिळत नाही आहे. तर ठीक आहे म्हटलं, त्यांना म्हटलं तुम्ही तिथंच थांबा. तसंच आम्ही पोरं म्हणजे घरी मी, माझा मुलगा आणि ताईचा मुलगा होता, तर आम्ही तसंच निघालो. स्कूटी होती, स्कूटी पण नाही घेतली कारण की इतक्या वर्षापासून म्हणजे 3 वर्षापासून हे सेलिब्रेशन मी पहिल्यांदा केलं आहे.
दाखव.
खरं तर बरेचसे लोक 10K वगैरे, 20K किंवा 50K वगैरे झाल्यानंतर 5000पासूनच, 5000 सबस्क्रायबर झाल्यापासूनच सेलिब्रेशन करतात, पण मी नाही केलं. म्हटलं चला शेवटला ज्यावेळेस आपलं स्वप्न पूर्ण होईल ना त्यावेळेला सेलिब्रेशन करावं. आणि याला असं याच्यामध्ये ना अडचणी खूप निर्माण झाल्यात, काही लोकांनी नावं ठेवली, तुम्हाला सांगते.
व्हिडिओ ज्यावेळेस काढत होते ना, काही लोकांनी नावं ठेवलीत, बऱ्याचशा चर्चा, कमेंट्स वगैरे भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. पण तरी मग मी हट्ट नाही सोडला. म्हटलं चला, आपलं जे कंटेंट आहे, काही व्हिडिओ कसे बनवायचे माहिती नव्हते, ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओ बनवले की मग त्यात काहीतरी खोड निघणार, बऱ्याचशा गोष्टी घडल्यात. असो, पण thank you so much. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचले. म्हणजे मला माहीत, खरं तर मला एक्सपेक्टेडच नव्हतं की हे माझं स्वप्न पूर्ण होईल. याच्यामध्ये अडचणी खूप निर्माण झाल्या, जसं की मी सांगितलेलं आहे. पण मला खरंच अपेक्षा नव्हती की माझं हे स्वप्न पूर्ण होईल, पण खरंच भेटलं मला अवॉर्ड. म्हणजे मी एक बघतच होते, मला तर ह्या गोष्टी माहिती नव्हत्या ॲक्च्युली अवॉर्ड काय असतं किंवा मग हे अवॉर्ड कसं मिळतं, काय मिळतं. पण हळूहळू हळूहळू जसजसं आपण म्हणतो ना, एखाद्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होत गेलो की आपल्याला त्या गोष्टीचा अनुभव येतो, तसंच काहीसं झालेलं आहे. आणि खरंच खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद मला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी. Thank you so much.